Cib news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
आत्ताची सर्वात मोठी बातमी, अंबरनाथच्या मोरवली MIDCमधून रासायनिक गॅस गळती झाली आहे. हे गॅस गळतीमुळे नागरिकांच्या घशात खवखव व डोळ्यात जळजळ होत आहे. संपूर्ण अंबरनाथमध्ये हा केमिकल धूर पसरत चालला आहे. रेल्वे ट्रॅकवरतीही धुराचे साम्राज्य पाहायला मिळत आहे.
हे दृश्य आपण पाहतोय, सध्याची दृश्य आहेत अंबरनाथमध्ये. सध्या अंबरनाथच्या मोरिवली परिसरा, मोरिवलीतील MIDC मधील कंपनीत वायुगळती झालेली आहे आणि त्याचा परिणाम संपूर्ण अंबरनाथमध्ये पाहायला मिळतोय.
Cib news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.